बघा लेकरांनो, हा संयुक्त अपूर्णांकावरील प्रश्न विचारला, पर्याय दर्शवले नाही, प्रश्न सोडवायचा कसा असेल? हा संपूर्ण आहे लेकरांनो संयुक्त अपूर्णांक आणि याची सोडवण खालून वरी अशा पद्धतीनं करावी लागते. या गणिताला पायऱ्या पायऱ्यानं सोडवतो म्हणलं तर हा फळा पुरत नाही. आणि दुसरी गोष्ट, एखाद्या वेळेस अनवधान झालं की रेषा मांडण्यात किंवा संख्या अनवधानाने इकडे तिकडं मांडल्या जाऊन गोंधळ उडू नये म्हणून अगदी सहजपणे सुलभ रीतीनं तुम्हाला सुद्धा समजेल अशा भाषेत गणिताचं स्पष्टीकरण खुलासेवार समजेल अशा भाषेत देऊन प्रश्नाला उत्तराप्रत कसं नेता येईल, मी जागच्या जागी या प्रश्नाची सोडवण करतो. महत्त्वपूर्ण बाबी अशा की हा संयुक्त अपूर्णांक आहे आणि याची सोडवण खालून वरी अशा पद्धतीनं करायची. लक्ष द्या, इथं बघा 3 वजा 4/5 हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक लेकरांनो लक्ष द्या. याची सोडवण पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं अंशाधिक अपूर्णांकात रूपांतरण करा. ते करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणणे, त्यामधून वजा असेल तर अंश वजा करणे, छेदस्थानी छेद जसाच्या तसा, हे तुम्हा आम्हा सर्वांना माहित आहे. लक्ष द्या. मग आता 5 तिरी 15, 15 मधून 4 गेले, इथंच करतो बरं मी, हे वेगळं काही मांडत नाही. 5 तिरी 15, 15 मधून वजा 4, 15तून 4 वजा म्हणजे उत्तर 11, छेदस्थानी 5 जसेच्या तसे. लक्ष द्या, पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचा अंशाधिक अपूर्णांकात रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणणे, त्यामध्ये अधिक असेल तर अंश मिळवणे, वजा असेल तर अंश वजा करणे, छेदस्थानी छेद जसाच्या तसा. मग आता 5 तिरी 15, 15तून 4 गेले, किती राहिले हो 11. याचं काम संपलं लेकरांनो, छेदस्थानी छेद जसाच्या तसा. आता पुढची प्रोसेस लक्षात घ्या. 5 वजा 1 छेद 11 आणि याचा छेद 5 आहे.
संयुक्त अपूर्णांकामध्ये छेदातील छेद हा अंशामध्ये गुणिला जात असतो, पक्क लक्षात ठेवा. मग आता हा छेदातील छेद आहे, या 5 वजा 1 छेद 11 या पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचा विचार करता यांचा छेद काय आहे? 5 आहे. म्हणून संयुक्त अपूर्णांकामध्ये छेदातील छेद हा अंशामध्ये गुणिला, मग हे 5 आता एक सोबत लेकरांनो गुणिला, 5चा हिशोब आटोपला, लक्ष द्या. आता इथं हा गुणाकार तुर्तास करून घ्या, 5 1 5 म्हणजे या एकचा खेळ आटपला. परत 4 छेद 5 वजा 5 छेद 11, इथं परत संयुक्त अपूर्णांक, संयुक्त अपूर्णांकामध्ये छेदातील छेद हा अंशामध्ये गुणिला जात असतो, हे तुम्ही लिहून घ्या, पाठ करा. आता याची सोडवण करत असताना इथं 5 वजा 5 छेद 11 हा परत पूर्णांकयुक्त अपूर्णांक, याचा अंशाधिक रूपांतर करत असतानाची प्रोसेस पक्की, काही काही गोष्टी पक्क्या पाठ करा, लिहून घ्या, वहीच्या कान्याकोपऱ्यात नेहमी दिसतील अशा पद्धतीनं साचेबंद अभ्यास करा. छेदाने पूर्णांकाला गुणणे, त्यामधून वजा असेल तर अंश वजा करणे, छेदस्थानी छेद जसाच्या तसा. मग 11 पाची 55, लेकरांनो लक्ष द्या, आणि 55 मधून 5 वजा किती राहिले हो? 50. मग इथं 50 मांडा, या वजा चिन्हाचा 5चा खेळ आटपला, लक्ष द्या. आता 4 छेद 50 छेद 11 हा सुद्धा संयुक्त अपूर्णांक. संयुक्त अपूर्णांकामध्ये छेदातील छेद अंशामध्ये लेकरांनो जात असतो, म्हणून आता या 11चा प्रवास 4 कडे, 4 हा अंश आहे, 11चा खेळ आटपला. आता लेकरांनो हा गुणाकार 11 चौक करा इथंच 44, मग 44 आणि छेदस्थानी 50 हे उत्तर मिळालं. एखाद्या वेळेस पर्यायामध्ये अशा पद्धतीचं पर्याय असू शकतो. एखाद्या वेळेस संक्षिप्त रूप याला तुम्ही देऊ शकता, जसं की 2 गुणिला 22 44, 2 गुणिला 25 50. मग 22 छेदस्थानी 25 हे या प्रश्नाचं ॲक्युरेट अँसर. आणि लिहायच्या फामाडात पडू नका, ती रेष इकडे जाते, अंक तिकडे होते, अनवधान होते. गणितामध्ये एकाग्रता टिकून ठेवा आणि हा प्रश्न अशा पद्धतीने जागच्या जाग्यावर सोडण्याचं वर्म लक्षात घ्या. ओके, प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर 22 छेद 25. प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. ओके.
संयुक्त अपूर्णांक तसेच संकीर्ण प्रश्नसंच ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.